शौर्य❤श्रुती भाग त्रेसष्ट. दोन तीन अल्बम पाहून झाले, आता एकच उरला होता. ह्यात तरी काही सापडू दे म्हणत तिने तो अल्बम ओपन केला. शौर्यच्या वेळी प्रेग्नेंट असताना काढलेले फोटो होते. त्यानंतर शौर्यच्या जन्माच्या वेळचे फोटो होते. शौर्यचे ते फोटो पाहून तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली आणि आता तिला हवा होता तो फोटो फायनली तिच्यासमोर होता. पण त्या फोटोत अजून एक व्यक्ती होती जिला पाहून श्रुतीचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. आता पुढे श्रुती पुन्हा पुन्हा तो फोटो पाहत होती. आई शप्पथ, डबल धमाका. एका चेहऱ्याच्या दोन व्यक्ती. कान, नाक, डोळे, चेहऱ्याची ठेवण सारं काही अगदी सेम टू सेम. स्माईल ही तशीच, फक्त एक मॅरिड आणि दुसरी अनमॅरिड. मग ही दुसरी व्यक्ती कुठे असेल आता? ह्या घरात तरी मला कोणीच काही सांगायला तयार नाहीये. ह्यांची सगळ्यात इमानदार विश्वासू व्यक्ती म्हणजे बाबा आहे आणि बाबाला माहीत असताना तो मला मात्र काही सांगत नाहीये. कसंही करून बाबाकडून आता सत्य जाणून घेतलं पाहिजे. श्रुतीने आता त्यातला काही फोटोचे मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढून घेतले आणि ते सगळे अल्बम तिच्या कपाटात लपवून ठेवले. ती विचार करत पुन्हा बेडवर येऊन बसली. आता तिची नजर फाईलवर गेली. तिचा घसा कोरडा पडला होता म्हणून तिने पुन्हा एकदा पाण्याची बॉटल तोंडाला लावली आणि पाणी प्यायली. आता तिने फाईल ओपन केली आणि ती फाईल पाहू लागली. शौर्यची बर्थडे डेट. अरे यार, कामाच्या नादात मी कधीच कसं ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही. तिचं तिलाच वाईट वाटलं. पण शौर्य तेही कसे काहीच बोलले नाहीत? स्वतःचा वाढदिवस असं कोण विसरतं यार. निदान माझ्या लक्षात नाही म्हणून तरी रुसावं. पण ते कधीच साधे बोललेही नाहीत. नाही बोलले तर काय झालं, आता मला कळलं आहे. अजून सिक्स मंथ्स मी स्वतःहून करेन त्यांचा बर्थडे सेलिब्रेट. विचार करत ती पुन्हा फाईल पाहू लागली. तिने हॉस्पिटलचं नाव वाचलं, डॉक्टरांचं नाव पाहिलं. त्या फाईलमध्ये अजून एक डिलिव्हरी झाल्याचे पेपर्स होते. शौर्याच्या जन्मानंतर साधारण अडीच वर्षांनी कावेरीबाईंनी एका मुलीला जन्म दिला होता. संजीवनी अधिक राज्याध्यक्ष. नाव वाचून श्रुती पुन्हा विचारात पडली. संजीवनी? बंगलोचं नाव संजीवनी आहे, पण मग ही संजीवनी गेली कुठे? शौर्याच्या किंवा घरच्यांच्या तोंडून तिने कधीच ह्या गोष्टींचा उल्लेख केलेला तिला तरी आठवत नव्हतं. आता तिला त्या व्हिडिओची आठवण झाली. श्रुतीने आदल्या रात्री शरदला तिच्या बंगल्यात येऊन गेस्ट हाऊस चेक करायला सांगितलं होतं. ती स्वतः तिथे जाऊ शकत नव्हती, पण आदल्या रात्री शरदने त्या तिघांचा व्हिडिओ काढला होता. बावीस वर्षांनी पुन्हा तोच योग आला आहे. तिने संजीवनीची बर्थडे डेट पाहिली. बावीस वर्षापूर्वीची ती होती. ती आता सगळ्या गोष्टींचा संदर्भ लावू लागली. म्हणजे ते बाळ बावीस वर्षांपूर्वी ह्या लोकांनी तिचा बळी? विचार करूनच तिला घाम फुटला. घाबरणाऱ्यातली ती नव्हती, पण आता त्या व्हिडिओवरून स्पष्ट झालं होतं की आता तिच्या पोटातल्या बाळाचा नंबर होता. पण ती जोरजोरात हसणारी ती मात्र त्या व्हिडिओत दिसत नव्हती. फक्त तिचा तो भकास बेसूर आवाज ऐकू येत होता. नाही, मी माझ्या बेबीला काही होऊ देणार नाही. अजूनही जगात अशा सुशिक्षित घरात अशा नीच विचारांचे लोक वावरत आहेत याचं तिला आश्चर्य वाटत होतं.
पण मग त्या रूममध्ये काय घडलं होतं जो आठवून शौर्यला प्रचंड त्रास होतो? बाबा का मला सगळं सांगत नाहीयेस? आज नाही पण उद्या मी नक्कीच ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावणार. त्यासाठी मला या घरातून बाहेर पडलं पाहिजे. पण कसं? शौर्य तर कुठे जाऊ देत नाहीयेत. साधं बाबाकडेही जाऊ देत नाही. हां येस, उद्याचा एक दिवस तर मी जाऊ शकते मग तिथून. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. तिने आता त्या फाईलवरचा ॲड्रेस स्वतःच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला आणि ती फाईलसुद्धा स्वतःच्या कपाटात लपवून ठेवली. शौर्य जरा लवकरच घरी आला होता. श्रुती मोबाईलवर शिंचन बघत बसली होती. ती मोबाईल तर बघत होती, पण उद्या काय आणि कसं करायचं ह्याचेच विचार तिच्या डोक्यात घोळत होते. शौर्य जवळ येऊन बसला तरी ते तिच्या लक्षात आलं नाही. इतका सिंचन आवडतो की मी जवळ आलो तरीही तुला कळलं नाही, शौर्य तिच्या मानेवर स्वतःचा चेहरा फिरवत म्हणाला. शौर्य, तिने वळून हलकेच त्याच्या गालावर ओठ टेकवले. मोबाईल बाजूला ठेवून लगेच त्याच्या मिठीत शिरली. त्यानेही तिला मिठीत घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. शौर्य, हम्म, काय झालं? आवाज का असा खोल गेल्यासारखा वाटतोय? श्रुती, काही त्रास होत नाही ना? नाही म्हणत तिने नकारात मान हलवली. चेहरा थोडा सुकल्यासारखा वाटत होता तिचा. श्रुती, काही वाटलं तर लगेच सांगशील? हो शौर्य, ती त्याच्या शर्टच्या बटनाशी खेळत म्हणाली. शौर्य, मला काही झालं तर बेबीची काळजी घ्याल ना? असं का बोलतेस? मी तुला काही होऊ देणार नाही. तू आणि बेबी दोघेही मला सुखरूप हव्या आहात. You both are my world, तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला. श्रुतीला मात्र वेगळीच चिंता सतावत होती, पण तिच्याकडे सध्या पुरावे नव्हते, त्यामुळे तिला शौर्यशी ह्या विषयावर बोलता येत नव्हतं. श्रुती, काय झालं? आज का असं बोलतेस? काही नाही, सहजच. शौर्य, मला प्रॉमिस करा आपल्या बेबीची तुम्ही नीट काळजी घ्याल. श्रुती, मी काय सांगितलं? मला तुम्ही दोघीही हव्या आहात. तुमच्या दोघींशिवाय मी अपूर्ण आहे आणि स्पेशली तुझ्याशिवाय मी स्वतःला इमॅजिनच करू शकत नाही. तूच मला प्रॉमिस कर, मला सोडून तू कधीच कुठेही जाणार नाहीस. तो हात पुढे करत म्हणाला आणि तिनेही त्याच्या हातावर हात ठेवला. पण मनात वेगळ्याच गोष्टीची चिंता तिला सतावत होती. का कोणास ठाऊक, पण शौर्यपासून दूर जाण्याची भीती आज तिला वाटत होती. ती पुन्हा त्याला घट्ट बिलगली. तिचं आजचं वागणं त्यालाही वेगळंच भासत होतं. बरं, मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत तू रमाईला एक कॉफी आणायला सांगशील प्लीज? हो म्हणत ती त्याच्या मिठीतून बाजूला झाली. शौर्य फ्रेश व्हायला गेला आणि तिने रमाईला त्याच्यासाठी कॉफी रूममध्ये आणून द्यायला फोन लावला. रात्रीचं जेवण करून ही दोघे एकमेकांच्या बाहुपाशात झोपी गेले. श्रुतीला कसली तरी अनामिक भीती वाटत होती आणि तिला आता जास्तीत जास्त वेळ शौर्यच्या मिठीत घालवावासा वाटत होता. दुसऱ्या दिवशी श्रुती वसंतरावांकडे जाण्यासाठी शौर्यकडे हट्ट करू लागली. शौर्य, प्लीज ना, आजचा दिवस फक्त. हो तर तुम्ही आत्ता सोडा मला आणि रात्री ऑफिसमधून घरी येताना तुमच्यासोबत घेऊन या. म्हणजे आज मी बाबाला पण सुट्टी घ्यायला सांगितले. मला कैकई आणि बाबासोबत वेळ घालवायचा आहे. श्रुती, कधीतरी त्यांना आई म्हणत जा गं. सॉरी ना, पण सवय झाली मला आणि तिलाही. आजचा दिवस ना प्लीज, श्रुती त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकत म्हणाली. लहान मुलासारखं इवलंसं तोंड करून ती त्याला विनवत होती.
खूप खूप क्यूट दिसत होती ती आत्ता. न राहून शौर्यने झुकून तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिच्या केसातून हात फिरवत तिला डीपली किस करत होता. तीही त्याला प्रतिसाद देत होती. तिला तर वाटत होतं हे क्षण पुन्हा आयुष्यात येतील की नाही. मनाला वेगळीच हुरहुर लागली होती तिच्या. दोघांचेही श्वास जड झाले तसं श्रुती लगेच त्याच्या मिठीत शिरली. कालपासून ती जरा वेगळीच वाटत होती त्याला. त्यालाही तिची काळजी लागली होती. बाहेर तिचे नको इतके दुश्मन फिरत होते. तिला काही झालं तर ह्या भीतीने तो तिला वसंतरावांकडेही पाठवायला तयार नव्हता. पण आज ती माहेरी जायचंय म्हणून हटूनच बसली होती. चल आवर, मी सोडतो तुला घरी, पण गुपचूप घरात बसणार आहेस मी येईपर्यंत. हो म्हणत हसत ती तयारी करू लागली. साधीच पॅन्ट आणि साधा टॉप तिने घातला. पोटामुळे तिला असेच कपडे साधे घालावे लागत होते. कुर्ती वगैरे तिला कधीच घालायला आवडत नव्हती. साडीही ती शौर्यसाठी कधीतरी नेसायची, नाहीतर कंप्लीट मुलांसारखं तिचं राहणीमान होतं आणि शौर्यनेही ते एक्सेप्ट केलं होतं. आवरून दोघेही घरात सांगून वसंतरावांच्या घरी पोहोचले. शौर्यला कॉलेजला जायला उशीर होत होता, त्यामुळे आता तो थांबला नाही. रात्री जेवायला येईन सांगून तो लगेच निघून गेला. कशी आहेस बाळा? कौसल्याबाई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. मी एकदम मस्त. कैकई, तुझी खूप आठवण येत होती. आज तुझ्या हातचं खायचंय मला. खूप इच्छा झाली म्हणून मग शौर्यांना इथे सोडायला सांगितलं. अगं पण तू आता इथेच का येत नाहीस? जावई का तुला इथे राहायला पाठवत नाहीत? पहिलं बाळंतपण आहे तुझं, किती काय करावं लागतं, जमणार आहे का तुझ्या घरच्यांना? कौसल्याबाई तिच्या काळजीपोटी बोलत होत्या. अगं होईल सगळं ठीक, तू नको काळजी करूस. एक ना माझ्यासाठी आणि बाबासाठी एक आल्याचा गरम चहा दे ना. अजून मी म्हातारी जिवंत आहे म्हटलं. तोंडात नसलेल्या दातांचं बोळकं हलवत श्रुतीची आजी म्हणाली. हो गं म्हातारे, तुला कोण कसं काय विसरेल? श्रुती तिच्या आजीच्या गळ्यात दोन्ही हात टाकून तिला बिलगत म्हणाली. आता तरी उन्हाडक्या कमी केल्यास ना, नाहीतर माझ्या पंतूवर त्याचा परिणाम होईल. म्हातारे, मी कधी गं उन्हाडक्या करत फिरत होते? झालं, दोघींची तूतू मेमे सुरू झाली आणि वसंतराव खूप दिवसांनी घरातला हा गोंधळ पाहून मनोमन सुखावले होते. प्रसाद, चल नाश्ता करून घे, मग मेडिसिन देते. प्रिया बेडरूममध्ये येत म्हणाली. मी करेन नाश्ता आणि मेडिसिनही घेईन, तुला काळजी करायची गरज नाहीये. प्रसाद थोडं तिरकसपणे म्हणाला. प्रसाद, सोड ना आता तरी, किती दिवस ताणून धरणार आहेस? मी माझी चूक मान्य केली आहे ना, तुझी माफीही मागितली आहे, मग तरीही अजून तू का असा वागतोयस? प्रिया त्याच्याजवळ बसत म्हणाली. हम्म, माफी माझी नाही, श्रुतीची मागायची. मला काहीही बोल, मी सहन करेन, पण श्रुतीचा अपमान तो माझा अपमान आहे, समजलं? तिच्या चरित्र्यावर तू बोट उचलला आहेस तेव्हा तू तिची माफी मागायला हवी, तरच मी आपल्या नात्याचा विचार करेन. आणि तसंही तुला डिवोर्स हवा आहे ना, तुझ्यासाठी हे फायद्याचं आहे. प्रसाद, कसं समजावून सांगू तुला, माझंही तुझ्यावर प्रेम आहे. तू कधीतरी माझ्या बाजूने विचार कर ना. मी बायको आहे अरे तुझी, वैरीण नाहीये. कोणत्याही स्त्रीला तिचा नवरा हा केवळ आणि केवळ तिचाच असावा असं वाटतो. मग माझी काय चूक आहे? तुझी चूक ही आहे की तू नात्यांना मिक्स करतेस. मैत्री आणि नवरा बायकोचं नातं ह्याला एकत्रित जोडून जो संशयाचा त्रिकोण तू मनात केला आहेस ना, त्यामुळे आपल्या नात्याला वाळवी लागलीये. मी तुला शेवटची संधी देतोय, तू श्रुतीची माफी माग, मी सगळं विसरून पुढे जायला तयार आहे.
ही हाताला लागलेली गोळी श्रुतीची देणं आहे, समजलं? मी दिवसरात्र पोलीस स्टेशनमध्ये थांबतोय म्हणून तिने हा उद्योग केलाय. का माहितीये? का तर आपलं नातं सुधारावं. तू प्रेग्नेंट आहेस, तुला माझी आता जास्त गरज आहे असं त्या वेडीला वाटतंय. आपल्यातील वाद मिटून आपला संसार सुखाचा झालेला तिला पाहायचा आहे. तिच्यासारखी निस्वार्थ मैत्रीण भेटणं कुणाच्याही नशिबी नाहीये. त्यामुळे माझ्यासाठी ती आधी आहे. ठीक आहे, मागते मी तिची माफी. आता तरी नाश्ता कर आणि मेडिसिन घे. मी तिच्या घरी जाऊन तिची माफी मागेन, मग तर झालं. घरी जायची गरज नाहीये, फोनवर बोललीस तरी ती समजून घेईल. ओके, मी करेन तिला फोन. तुझी लाडकी मैत्रीण तुला जेव्हा सांगेल खरंच मी तिची माफी मागितली आहे तेव्हाच बोल हवं तर माझ्याशी. पण आता चल म्हणत ती बाहेर निघून गेली. प्रिया, तुझा हा भोळेपणाचा आव मला चांगलाच माहिती आहे. वेळीच मी तुला आवर नाही घातला तर तुझ्या मूर्खपणामुळे अनेक नाती बिघडतील, जे मला नकोय. विचार करत प्रसादही तिच्या मागे नाश्ता करायला निघून गेला. श्रुतीने तिच्या बाबासोबत चहा घेतला. श्रुती, आज असं अचानक? म्हणजे ठीक आहे ना सगळं? वसंतराव जरा तिच्या अचानक घरी येण्याने साशंक झाले होते. श्रुतीने एक सुस्कारा सोडला. बाबा, मला फिरवून फिरवून बोलता येत नाहीये. तू माझ्या रूममध्ये ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. बोलून सावकाश उठून श्रुती तिच्या रूममध्ये निघून गेली. आता हिला कशाबद्दल बोलायचं असेल नेमकं? घरात तर सगळं ठीक असेल ना? त्या दिवशीचा कावेरीबाईंचा चेहरा आठवत ते स्वतःशीच बडबडत उठून तिच्या मागे तिच्या रूममध्ये गेले. श्रुती बेडवर मांडी घालून बसली होती. वसंतराव तिच्या शेजारी येऊन बसले. बाळा, घरी सगळं ठीक आहे ना? हो बाबा, ठीक आहे सगळं. मला तुला काही विचारायचंय. कशाबद्दल? बावीस वर्षांपूर्वी राज्याध्यक्षांच्या घरात काय घडलं होतं? श्रुती, मी तुला मागेच सांगितलं होतं, ह्या भानगडीत तू पडू नकोस. पडलेही नसते, पण आता प्रश्न माझ्या पोटातल्या बाळाचा आहे. म्हणजे मी समजलो नाही. श्रुतीने तिचा मोबाईल ओपन करून त्यांना एक व्हिडिओ दाखवला. तो पाहून वसंतरावांची तर बोलतीच बंद झाली. अगं काय आहे हे? आणि ही ही तर रमाई आहे ना, तुमच्या घरातली मोलकरीण? हो बाबा, ही रमाई आणि हा तिचा नवरा. पण ह्यातली तिसरी व्यक्ती कोण आहे हे समजत नाहीये. मला सांग, शौर्यनंतर मॉम पुन्हा प्रेग्नेंट होत्या का? हो, पण तुला हे कसं कळलं? बाबा, मी थ्री स्टार ऑफिसर आहे, विसरलास का? श्रुती डोळे मिचकावत वसंतरावांकडे पाहत म्हणाली. अगं पण ह्या गोष्टीला बावीस वर्ष झाली आहेत. हो, माहीत आहे मला. मॉमचे रिपोर्ट सापडले मला स्टडी रूममध्ये. आणि हो, अजून एक म्हणत तिने आता मोबाईलमधला एक फोटो वसंतरावांसमोर धरला. बाबा, ही दुसरी व्यक्ती कोण आहे? वसंतरावांनी तिच्या हातातील मोबाईल घेऊन फोटो पाहिला. ही तुझ्या सासूबाईंची जुळी बहीण कुमुद का काहीतरी तिचं नाव आहे. मग ही आता कुठे आहे? श्रुतीचं बोलणं ऐकून वसंतरावांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला. ती आता ह्या जगात नाहीये. काय? हो, तिला काहीतरी वेडाचे झटके येत होते आणि तिने त्याच वेडाच्या भरात साहेबांच्या मुलीचा जीव घेतला आणि दुसऱ्या दिवशी गळफास लावून त्या रूममध्ये जीव सोडला.
म्हणजे मग शौर्यने तिला गळफास लावून घेताना पाहिलं का? म्हणजे ते आठवून अस्वस्थ होतात? नाही, त्यांनी खिडकीतून फक्त तिला वर लटकलेलं पाहिलंय आणि तिला तसं पाहून त्यांच्या बालमनावर परिणाम झाला होता. पण नंतर ट्रीटमेंटनी आणि काळ जसा ओसरत गेला तसं तेही हे सगळं विसरून गेले. तिने बाळाला कसं मारलं ते तरी कळालं का? सांगितलं ना श्रुती, वेडाच्या भरात तिने बाळाला धरून फेकलं आणि ते जागीच मरण पावलं. नाही, मला नाही हे खरं वाटत. काहीतरी मोठा गोंधळ आहे. त्या व्हिडिओवरून तरी मी हे मान्य करू शकत नाही. हा व्हिडिओ तुला कोणी पाठवला? माझ्या एका सहकाऱ्याने. हा व्हिडिओ रमाई ज्या खोलीत राहते तिथला आहे. म्हणजे बंगल्याच्या आवारात किंवा आसपास कुठेतरी ह्या गोष्टी नक्कीच घडत आहेत. तो म्हणाला बावीस वर्षांनी पुन्हा योग आलाय, नवा जीव जन्माला येणार. म्हणजे ते कदाचित माझ्या बाळांविषयी बोलत असावेत. तू हा निष्कर्ष कसा लावू शकतेस? बाबा, अशा घटना आपण ऐकल्या आहेत. जर चांगल्या शक्ती आहेत तर अघोरी शक्तीही आहेत. काही लोकांना वाटतं नवजात बाळाला मारून आपल्याला त्याचं आयुष्य लाभून आपण दीर्घायुषी होऊ, म्हणून ते असले गलिच्छ प्रकार करतात, ज्याला नरबळी असं म्हणतात. आपल्या दृष्टीने जरी ही अंधश्रद्धा असली तरी त्या लोकांच्या दृष्टीने ते असं काहीतरी करून अमर होणार आहेत हा त्यांचा भला मोठा गैरसमज आहे. आणि त्यांचा हाच गैरसमज मला पायदळी तुडवायचा आहे. त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. शौर्य मला कुठेही जाऊ देत नाही. आता तर घरात जवळजवळ कोंडून ठेवल्यासारखं झालंय. त्यात मॉम आणि रमाई सतत वॉच ठेवून असल्यासारख्या वाटतात. ते तुझ्या कामवालीचं माहीत नाही, पण तुझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत. त्यांना तुझी काळजी वाटते म्हणून त्या तुला बोलतात. हम्म, कळेलच जे काही आहे ते. ती मनातच स्वतःशी पुटपुटली. बाबा, मला मॉमच्या घरचा म्हणजे माहेरचा ॲड्रेस हवा आहे. श्रुती, उगाच भलता सलता विचार करू नकोस. जे झालं ते सगळ्यांनी ॲक्सेप्ट केले. तसंही मालकीनबाईंच्या माहेरी सध्या कोणीच राहत नाही. त्यांचे आई वडील एका अपघातात गेले आणि भाऊ तोही बाहेरच्या देशात असतो. त्यामुळे तुला काहीच माहिती मिळणार नाही. बाबा, तू फक्त ॲड्रेस दे ना. माहिती मिळेल न मिळेल, प्रयत्न करायला काय हरकत आहे? श्रुती, तू ऐकणार नाहीस का माझं? आता ह्या अवघडलेल्या अवस्थेत आराम करायचा सोडून नको त्या गोष्टींच्या मागे का लागली आहेस? वसंतराव जरा चिडूनच बोलले. तुला नसेल सांगायचं तर नको सांगूस. मी माझ्या परीने गोष्टी शोधून काढेन. बोलतच तिने एक फोन लावला. हॅलो अष्ट्या, गाडी रेडी आहे ना? हो भाई, गाडीसोबत ड्रायव्हर आणि बॉडीगार्डसुद्धा हजर आहे. बॉडीगार्ड कोण? ओळख भाई. ओळख मी कोण आहे? जाड्या रेड्या फोकशा पक्या. ऐनवेळी मलाच तुझा बॉडीगार्ड व्हावा लागेल. काही प्रॉब्लेम झाला तर तुला साधं पळता देखील येणार नाही. भाई, तुला सुद्धा आता पळता येणार नाही. तू प्रेग्नेंट आहेस. पक्या तोंडात चिप्स कोंबत ही ही हसत म्हणाला. पक्क्या, थांब तुला बघतेस म्हणत तिने रागात फोन कट केला. पक्या मात्र ही ही करून जोरात हसला. म्हणजे तू ऐकणार नाहीयेस? आणि कुठे जाऊन शोधणार आहेस? कुठेही जाईन. वसंतरावांनी नकारात मान हलवत तिला कावेरीबाईंच्या घरचा ॲड्रेस सांगितला. श्रुती, मी ॲड्रेस आता सांगितला आहे, पण त्याआधी तू कुठे जाणार होतीस ते सांग.
ते मी हॉस्पिटलला निघाले होते. अगं तुला बरं वाटतंय ना? म्हणजे तुझे दिवस भरत आलेत ना आता? बाबा, अरे खरंच मला काहीच होत नाहीये. मी एका दुसऱ्या कामासाठी हॉस्पिटलला जाते, फक्त कुठे ते आत्ताच विचारू नकोस. मी जेवणाच्या वेळेपर्यंत परत येईन, पण तोपर्यंत तू कोणालाच सांगणार नाहीस मी कुठे गेली आहे ते. कोणाला म्हणजे कोणालाच नाही, समजलं? अगदी शौर्य आणि डॅडना सुद्धा. बरं, पण तू काळजी घेशील? हो बाबा. आणि thank you म्हणत तिने वसंतरावांना मिठी मारली आणि ती घरातून बाहेर पडली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.